अक्कलकुवा तहसील कार्यालयात आमसभा,जनतेच्या समस्यांवर चर्चा, अधिकाऱ्यांना सूचना. दिनांक एप्रिल 16, अक्कलकुवा तालुक्यातील नागरिकांच्या विविध समस्या सोडवण्यासाठी आमदार आमशा पाडवी यांच्या अध्यक्षतेखाली तहसील कार्यालयात आमसभेचे आयोजन करण्यात आले होते. या सभेत नागरिकांनी विविध समस्या मांडल्या आणि अधिकाऱ्यांच्या उदासीनतेबद्दल नाराजी व्यक्त केली. आमदार आमशा पाडवी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या सभेत माजी समाज कल्याण सभापती शंकर पाडवी, सरपंच उषाताई बोरा, तहसीलदार विनायक घुमरे, पोलीस निरीक्षक गुलाबराव पाटील, गटविकास अधिकारी सुवर्णा पवार यांच्यासह विविध विभागांचे अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. नागरिकांनी शासनाच्या विविध योजना अधिकाऱ्यांच्या उदासीनतेमुळे लाभार्थ्यांपर्यंत पोहोचत नसल्याबद्दल नाराजी व्यक्त केली. कामचुकार अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याची सूचना आमदार पाडवी यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिली. अक्कलकुवा येथील श्रीरामनगरमध्ये ये-जा करण्यासाठी अनेक महिन्यांपासून बंद असलेला मुख्य रस्ता त्वरित सुरू करण्याची मागणी नागरिकांनी केली. या समस्येचे तात्काळ निराकरण करण्याचे आश्वासन अधिकाऱ्यांनी दिले. मात्र 8 दिवसांत रस्ता खुला न झाल्यास नागरिकांनी आत्मदहनाचा इशारा दिला आहे. या आमसभेत जनतेच्या समस्यांवर गांभीर्याने चर्चा झाली आणि संबंधित अधिकाऱ्यांनी त्यांचे निराकरण करण्याचे आश्वासन दिले.